उपस्थितीमध्ये त्यावेळात आम्ही आमचे स्वराज्याचे भगवे ध्वज घेऊन येणार. आणि ते पवार साहेबांना ते जुने दिवस तेव्हाचे आठवले, भगव्या ध्वजांचे ते वातावरण आठवलं. तर त्यांनी आठवण करून दिली, मला भगवे ध्वज असतील तर मला असा निरोप आला की मला ते आवडेल असं की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव आता त्या पक्षात प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, काहीच हरकत नाही. त्यामुळे परत येत्या तारखेला आदरणीय शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. पण तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील.